नमस्कार, मी त्रिनेत्र न्यूज चॅनल मुख्य संपादक वंकलवार प्रभू बोलत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मला देगलूर पंचायत समितीमध्ये जे काही सर्वसामान्य जनतेचे बेहाल होताना दिसत आहे, त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून देगलूर पंचायत समितीबद्दल बोलायचं आहे. खूपच भयान परिस्थिती, म्हणजे एक लुटारूंचा अड्डा असं म्हणलं तरीही काही अवघड ठरणार नाही. कारण रेतीचा ऑनलाईन करणं असो किंवा घरकुलाची फाईलचा प्रश्न असो किंवा मनरेगातील विविध प्रश्न असो, यामध्ये पैसे दिल्याशिवाय फाईल पुटअप होतच नाही, हे वास्तव आहे. आणि देगलूरचे BDO साहेब असो किंवा कोणीही असो, ह्यांना ह्याचा खुलेआम आपल्या पंचायत समितीमध्ये हा शेतकऱ्यांची, गरीब जनतांची लूट होत असताना सुद्धा हे उघडे डोळ्याने पाहत आहेत, यावर कोणताही ॲक्शन घेत नाहीत. याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्यांचा निधी जे काही जातो, ह्या सर्वांना जातो, हा ह्यातून निश्चित होत आहे. यासाठी मी हा सर्व बाबीचा विचार करून हा व्हिडिओ बनत आहे. ह्या रियालिटी आहे. कालच आदरणीय BDO साहेबांनी एक व्हिडिओ व्हायरल केला होता. हा व्हिडिओ तुम्ही कधी व्हायरल केलात साहेब? हा खूप मोठा प्रश्न आहे. जेव्हा नायगाव तालुक्यातील जनतेचा प्रश्न आमदार साहेबांनी आवाज उठवला आणि काही पदसिद्ध अधिकारी यांचा कायमस्वरूपी CO मॅडमांनी आदेश दिला की यांना कार्यमुक्त करण्यात आलेले आहे म्हणून, हा आदेश आल्यानंतर पूर्ण जनतेमध्ये हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आपण आपला व्हिडिओ व्हायरल करता की जे काही समस्या आहे ते थेट आमच्याशी बोला, आमच्याशी संपर्क साधा, असा पद्धतीचा आपला व्हिडिओ खरंच योग्य आहे का? आपलं नियंत्रण आपल्या कक्षेत येणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर आहे का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मागील काही काळापासून मी स्वतः हॉटेलचा विविध प्रश्नासाठी आपल्यासाठी संपर्क केलो, तक्रारी केलो, तर यामध्ये आपण एकही वेळेस ॲक्शन घेतल्या नाहीत.
एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय, या भ्रष्टाचाराचा हप्ता तुम्हाला येतोय का, हा मुख्य प्रश्न आता निर्माण होत आहे. नाईलाजास्तव मी या व्हिडिओच्या माध्यमातून कळवितो की तहसीलदार साहेबांशी सुद्धा मी चर्चा केलो, BDO साहेबांशी सुद्धा चर्चा केलो. मागील 2 वेळेस माझे व्हिडिओज फुटेज CCTV कॅमेरेमध्ये पहा. CO मॅडमला सुद्धा भेटण्यासाठी मी लगातार शुक्रवार आणि गुरुवार असे 2 दिवस नांदेडला गेलो होतो, पण इतर दौरेवर CO madam असल्यामुळे माझी त्यांच्याशी भेट झाली नाही. पण मी आता शेवटच्या स्टेपमध्ये कायदा हातात घेत आहे. जे ॲक्शन घ्यायचं आहे तुम्ही घ्या. एक पत्रकार म्हणून आणि एक संपादक म्हणून मी होट्टलच्या ग्रामपंचायतला कुलूप घालत आहे, कारण मागील 1.5 महिन्यापासून ग्रामपंचायतमध्ये काहीच नाही, ना ग्रामसेवक येत आहे ना सरपंच बसत आहे. म्हणजे पूर्ण ग्रामपंचायतचा निधी हडप करून ह्यांनी जिकडे तिकडे पसार झालेले आहेत. निव्वळ एक मसनवटा जसा असतो तसा हा होट्टलचा ग्रामपंचायतची परिस्थिती आता झालेली आहे. आता पंचायत समितीचं तर हालत एवढे बेकार आहेत की अक्षरशः 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये दिल्याशिवाय कोणतेही फाईल्स काम होत नाहीत. आणि घरकुलचे तर एवढे मोठे वांदे आहेत, 10 ते 25 हजारचा हप्ता जे इंजिनियर आहेत, जे रिलेटेड ह्या संबंधित अधिकारी आहेत, त्यांचे दलाल बाहेर फिरत आहेत. त्यांच्या दलालामार्फत हा पैसा घेऊन ह्यांच्या खिशात जात आहेत. तर तात्काळ ह्यांच्यावर या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे काही घरकुल मंजूर झाले आहे देगलूर तालुक्यामध्ये त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि जे गव्हर्नमेंटने 5 ब्रास रेती, खरंच गरिबांना रेती भेटत आहे का, हा खूप मोठा विषय आहे. कारण जे रेती संबंधित अधिकारी आहेत यांच्याकडे कोट्यवधी रुपयाचा गबाड कधीही तुम्ही चेकअप करा, त्यांच्याजवळ सापडून पडतील. कारण एवढे मोठे हप्ते आणि जे गरीब लोकांचे घरकुलचे फाईल्स घेऊन ह्यांनी बाहेरच्या बाहेर ऑनलाईन करून ही रेती दलालामार्फत दुसऱ्यांना विक्री करत आहेत, हे सुद्धा निदर्शनास आलेले आहे. मी हा व्हिडिओ एकदम सर्व अधिकाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे, कारण खूपच भ्रष्टाचारांचा विळख्यात हा देगलूर तालुक्याचा पंचायत समिती आलेले आहे. खूप मोठ्या प्रमाणात गोरगरीब जनतेची लूट होताना या पंचायत समितीमध्ये दिसत आहे. कारण नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकरी तर मेलाच, त्याचबरोबर ह्या अधिकारी AC रूममध्ये बसून यांचे चेले चपाटे दलाल ह्या गोरगरीब जनतेचं पुन्हा तिथं सुद्धा नाक तोंड दाबून बुक्क्यांचा मार ज्याला म्हणतो ना आपण, ह्या पद्धतीचा खेळ पंचायत समितीमध्ये देगलूरच्या होताना दिसत आहे. माननीय आमदार साहेब, आपण सुद्धा जर ॲक्टिव्ह असाल तर कृपा करून देगलूर तालुक्यामध्ये आणि देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये BJPची सत्ता असताना सुद्धा हा जो बोगस धंदा चालू आहे, खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. कृपा करून आपण या अधिकाऱ्यावर नियंत्रित ठेवा आणि यांना जाब विचारा आणि एकदा जनता दरबार भरवावा, ही नम्र विनंती मी आदरणीय आमदार महोदय साहेबांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. धन्यवाद. आणि असेच आवाज सर्वसामान्याची जनता हा न्यूज त्रिनेत्र चॅनलच्या माध्यमातून उठवत राहील आणि शेवटपर्यंत गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सदैव हा त्रिनेत्र चॅनल समोर असणार आहे. धन्यवाद.